नमस्कार. बालभारती कथा विश्व इयत्ता पाचवीतील ही छान अशी कविता खोप्यामंदी खोपा. बहिणाबाई चौधरी यांची ही कविता खोप्यामंदी खोपा. बहिणाबाई चौधरी, जन्म अठराशे ऐंशी, मृत्यू एकोणावीसशे एकावन्न. बहिणाबाई यांचा जन्म शेतकरी कुटुंबात झाला. त्यांना शालेय शिक्षण मिळाले नव्हते. घर, आपल्या भोवतालचा परिसर, कुटुंबीय व सहवासात आलेल्या अन्य व्यक्ती यातून त्यांची कविता फुलत गेली. अस्सल अहिराणी बोलीत लिहिलेल्या त्यांच्या कवितेत जीवनातील अनुभवाचे चित्रण आढळते. ही कविता त्यांच्या बहिणाबाईंची गाणी या संग्रहातून निवडली आहे. सुगरण पक्षाची मादी आपल्या पिलांसाठी फार सुबक घरटे विणते. या पाखरापासून मानवाला खूप काही शिकता येईल असा विचार असा विचार कवयित्रीच्या मनात येतो. खोप्यामंदी खोपा. छान अशी बहिणाबाई यांची ही कविता. कविता बघूयात. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलांसाठी तिनं झोका झाडाले टांगला. पिलं निजले खोप्यात जसा झुलता बंगला, तिच्या पिलांसाठी जीव जीव झाडाले टांगला. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी जरा देख रे माणसा. तिची इवलीशी चोच तेच दात तेच ओठ, तुले देते रे देवानं दोन हात दहा बोट. खोप्यामंदी खोपा. बहिणाबाई चौधरी यांची ही कविता खोप्यामंदी खोपा. सुगरणीच्या खोप्याविषयी छान असं वर्णन बहिणाबाई चौधरी यांनी या कवितेतून केलं आहे. या पाखरापासून माणसाला खूप काही शिकता येईल असे त्यांचे विचार या कवितेत दिसून येत आहे. सुगरण पक्षाची मादी आपल्या पिलांसाठी फार सुबक घरटे विणते आणि ह्या सुबक घरट्यामध्ये तिचे पक्षी अगदी सुखरूप असतात असेही या कवितेत वर्णन केले आहे. सुगरणीनं छान अशा पद्धतीने खोपा विणून तिच्या मुलांचे संरक्षण केले आणि तिच्या पिलांची ती देखभालही करत आहे. खोप्यामध्ये खोपा ही कविता बहिणाबाई यांची कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.